KATHAPRAVAH शिवानंद महाराज शास्त्रीजी.
अमेरिकेचं एक जोडपं भारत देशात आलं फिरायला. न्याय जर चुकीचा दिला तर काय गती होते ऐका सज्जन हो. न्याय चुकीचा दिला तर त्याला चांगली गती नाही, त्याला दुर्गतीशिवाय पर्याय नाही. अमेरिकेचं जोडपं भारत देशात फिरायला आलं. माणसं नव्हते, ते पक्षी होते, पक्षी. राजहंसाचं जोडपं, एक राजहंसाचा जोडा, पांढरा शुभ्र जोडा राजहंसाचा अमेरिकेतला जोडा भारत देशामध्ये फिरायला आला. त्यांना ऐकलं होतं भारत हा फार सुसंस्कृत देश आहे, संस्कृती प्रधान देश आहे भारत. भारत हा फार अध्यात्मानं भरलेला देश आहे. भारतातले लोक फार चांगले आहेत, फार प्रेमळ लोक आहेत, असं त्या जोडप्यानं ऐकलं होतं. आणि त्या भारत देशाचं संस्कृती आणि विविधता बघण्यासाठी हे जोडपं मुद्दाम अमेरिकेहून आलं. एक भलं मोठं सरोवर होतं, जलाशय होता आणि त्या जलाशयाच्या काठावर मोठे मोठे झाडं होते आणि त्या झाडाच्या फांदीवर हे जोडा येऊन बसला राजहंसाचा. लक्ष देऊन ऐका. जोडा फांदीवर येऊन बसला आणि फांदीवर येऊन बसल्यानंतर सज्जन हो, आनंदानं ते बसलेले, सगळं दृश्य पाहून आले, सगळा भारत हिंडून आले आणि निवांत त्या सरोवराच्या काठावर झाडाच्या फांदीवर येऊन बसले ते जोडपं, दोघ जण नवरा बायको. दोघांची चर्चा चालू होती बघा की किती चांगलं लोक आहेत भारत देशातले, किती सुंदर लोक आहेत या भारत देशामध्ये. अरे या भारता देशातले लोक किती गुण्या गोविंदाने सगळ्या 18 पगड जातीची माणसं एक दिलाने राहतात, एका विचाराने राहतात, किती प्रेमाने राहतात, किती चांगले लोक आहेत या भारत देशामधले. दोघं नवरा बायको चर्चा चालू आहे. पण तेवढ्यात सगळेच लोक चांगले नसतात. कधी कधी चांगल्या लोकांमध्ये एखादा वाईट बी असतो. हे दोघं चर्चा चालू या दोघांची असताना दुसऱ्या एका झाडावर बसलेला दुसरा एक पक्षी होता, तो भारतातला होता आणि त्याचं नाव होतं कावळा. त्या कावळ्याने समोरच्या झाडाच्या फांदीवर बसलेल्या जोडप्याला पाहिलं आणि त्या जोडप्याला पाहिल्याबरोबर हा कावळा बाहेरून बी काळा आणि आतून बी काळाच. कोण? कावळा. नजर बी काळी आणि दृष्टी बी काळीच. कावळ्यानं विचार केला, कावळा बघू लागला जोडप्याकडं आणि जोडप्याकडं पाहता पाहता कावळ्याची नजर गेली त्या जोडप्यातल्या राजहंसाच्या त्याच्या बायकोकडं.
या कावळ्याची नजर बदलली. कावळा म्हणू लागला, ओ किती सुंदर आहे म्हणे ही बाई, कुठून आली असल? विचार करू लागला कावळा, इतकी सुंदर पत्नी, इतकी सुंदर पत्नी, ही एवढी सुंदर पत्नी मला कधी मिळल, कोणत्या जन्मात मिळल? मनात विचार करू लागला. म्हणतात ना, पक्षामध्ये कावळा हा अतिशय चतुर पक्षी आहे. कावळा चतुर आहे. त्यानं डोकं लावलं, हुशार होता. कावळा म्हणला, काय करावं गड्या, मी काय केलं पाहिजे म्हणजे ही राजहंसाची पत्नी माझी होईल. कावळ्यानं त्याला झोपच लागना. त्या दिवशी, ज्या दिवसापासून त्या कावळ्यानं तिला पाहिलं आणि तिला पाहिल्यापासून या कावळ्याची झोप उडाली. सज्जन, काय अवस्था झाली त्या कावळ्याची. तुमको देखा तो ये खयाल आया, जिंदगी धूप तुम घना साया, तुमको देखा. दिवसा स्वप्न बघू लागला कावळा, दिवसा स्वप्न पाहू लागला. मनात विचार करतो की सुंदर स्त्री माझी कशी होईल. रात्र झाली, झोप लागना कावळ्याला. रातच उठला आणि सरळ गेला कुठं? जज साहेबाच्या घरी गेला. डायरेक्ट जजच्या घरी कावळा गेला आणि कावळा तिथं जाऊन जज साहेबाला त्यानं जाग केलं. म्हणला, जज साहेब, तुमच्या सोबत काही महत्वाची एक चार शब्द बोलायला मी आलोय, जरा मला वेळ मिळेल का? जज साहेब म्हणले, बोला ना कावळे साहेब, काय म्हणणं आहे तुमचं? मग कावळा म्हणू लागला, जज साहेब, आजपर्यंत तुम्ही तुमच्या जीवनामध्ये खूप कमवलंय म्हणे, खूप कमवलंय, चांगले चांगले मोठमोठे न्याय दिलेत म्हणे, पण मला सांगा म्हणे, काय मिळालंय तुम्हाला? धनाशिवाय पैशाशिवाय दुसरं काही मिळालं नाही. पण जज साहेब ऐका, माझं एक म्हणणं आहे, माझा एक प्रस्ताव आहे. जर तुम्ही माझा प्रस्ताव माझ्याप्रमाणे जर त्या प्रस्तावाचा निकाल जर तुम्ही दिला तर जज साहेब, आयुष्यात आजपर्यंत किती बी पैसे दिल्यानं तुम्हाला जी गोष्ट मिळणार नाही ती गोष्ट मी देणार तुम्हाला.
जज म्हणला, काय देशील? कावळा म्हणला, जज साहेब मला सांगा, मला माहिती होतं की तुमचं तुमच्या मायबापावर नितांत प्रेम होतं म्हणून. तो म्हणला, हो, माझे मायबाप फार छान होते. कावळा म्हणला, आता इथून पुढे तुमच्या मायबापाचं दर्शन तुम्हाला कधी होईल का? म्हणला, नाही होणार, ते गेले स्वर्गात आता. कावळा म्हणला, चिंता करू नका जज साहेब, मी स्वर्गातून आलेलो आहे. कोणाचे मायबाप कुठं राहतात हे मला माहिती आहे. मला दहाव्याच्या दिवशी मला विचारूनच जातात सगळे कुठं जायचंय ते. माझ्या परवानगीशिवाय कुणाला जाता येत नाही कुठंच. मी त्यांच्या त्या नैवेद्याला स्पर्श केला तरच ते निघतेत पुढं, नाही तर जाताच येत नाही त्याला. मला माहिती म्हणे कुणाचे मायबाप कुठे आहेत. जज साहेब, तुम्हाला वादा करतो, शब्द देतो की तुमच्या मायबापाचं, मेलेल्या मायबापाचं दर्शन मी घडवून देतो तुम्हाला. जज म्हणला, आयुष्यात असं गिराईक कोणी आलं नाही आणि अशी संधी बी भेटणार नाही. बोला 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 कावळे साहेब, काय म्हणणं आहे तुमचं सांगा, काय काय शिकायत काय म्हणे बोला. कावळा म्हणला, काही नाही जज साहेब, अमेरिकेहून एक जोडपं आलेलं आहे आणि त्याच्यातली त्या राजहंसाची जी पत्नी आहे, माझं मन तिच्यावर जडलेलं आहे आणि तेवढी ती मला पत्नी म्हणून पाहिजे. उद्या मी वकील लावीन, फक्त एकच विनंती तुम्हाला, उद्या निकाल देत असताना माझ्या बाजूनं निकाल द्यावा एवढी विनंती. जज साहेब म्हणले, कावळे साहेब चिंताच करू नका, काम झालं म्हणून समजा. शिक्का मोर्तब झाला, मॅनेज झाला, जज मॅनेज झाला. आणि दुसऱ्या दिवशी सज्जन हो, मॅटर गेलं कोर्टामध्ये. तिकडून त्या राजहंसाला सुद्धा विनाकारण ना विलाजानं कोर्टामध्ये यावं लागलं वकिलाला घेऊन. इकडून कावळा गेला आपल्या वकिलाला घेऊन. तिकडे त्या राजहंसाचा वकील आपल्या फिर्यादीचं म्हणणं मांडू लागला. तो म्हणला, जज साहेब, आमचे फिर्यादी आपल्या देशातून मायग्रेट होऊन या भारत देशात आले, या भारताचं वैशिष्ट्य पाहण्यासाठी आले, परंतु इथं आल्यानंतर या कावळ्याची वाईट नजर माझ्या या फिर्यादीच्या पत्नीवर वाईट नजर पडली आणि विनाकारण या गरीब प्रवाशांना त्रास देण्याच्या हेतूने या कावळ्यानं आमच्या फिर्यादीच्या पत्नीच्या विरोधात आपला दावा ठोकलेला आहे. या कावळ्याचं म्हणणं आहे की या राजहंसाची पत्नी माझी आहे. जज साहेब तुम्हीच बघा, जज साहेब, हा कावळा आहे, आणि ही राजहंसाची पत्नी आहे. या दोघांच्याकडे पाहिल्यावर तुम्हाला कोण्या अँगलने वाटतं ही राजहंसाची पत्नी या कावळ्याची बायको असेल? जज साहेब, या कावळ्याचा रंग या राजहंसिनी सारखा नाही, याचं दिसणं तिच्यासारखं नाही, याचं असणं सारखं नाही, याचं बोलणं सुद्धा तुम्ही बघा कसं काहीच मॅच होत नाही. म्हणून जज साहेब, या कावळ्याचा आणि राजहंसिनीचा काही संबंध नाही. ही राजहंसिनी ही राजहंसाचीच पत्नी आहे आणि कृपया त्याची पत्नी त्यालाच राहू द्यावी एवढीच विनंती. आणि त्या बाहेरून आलेल्या प्रवाशाच्या बाजूने आपण निष्पक्षपणे न्याय द्यावा एवढी आपल्याला विनंती. एका पार्टीचं म्हणणं ऐकून घेतलं जजनं. मग आता दुसऱ्या पार्टीचं बोलणं सुरू झालं. दुसऱ्या पार्टीचं बोलणं सुरू झालं. कावळ्याचा वकील उठला. कावळ्याचा वकील म्हणू लागला, जज साहेब, असं म्हणतात प्रेमामध्ये काही नियम नसतात. मान्य आहे जज साहेब की आमच्या कावळ्याचा रंग राजहंसिनी सारखा नाही, त्याचं दिसणं तिच्यासारखं नाही, त्याचं असणं सारखं नाही, परंतु दोघांचं एकमेकावर नितांत प्रेम आहे. या राजहंसाने बळजबरीने या राजहंसिनीला आपलंस करून घेतलंय. वास्तविक ही राजहंसिनी कावळ्याचीच पत्नी आहे. पहिलं बी कावळ्याचीच पत्नी होती, आता बी ती त्याचीच पत्नी आहे आणि भविष्यातही त्याचीच पत्नी राहावी. आणि या कावळ्याची पत्नी कावळ्याला परत मिळवून द्यावी एवढी न्यायालयाला विनंती आहे. दोन्ही फिर्यादीचं म्हणणं ऐकून घेतलं. जजच्या हातात तो दंड असतो ना, तो त्यांनी टेबलावर आदळला. ऑर्डर, ऑर्डर, तमाम तमाम सबूतों, तमाम सबूतों और गवाहों को मद्देनजर रखते हुए अदालत इस नतीजे पर पहुंची है. लोक बघू लागले जजच्या तोंडाकडे. लोकांना वाटायचं आता नक्की निकाल कावळ्याच्या विरोधातच लागणार आहे. सरळ सगळ्या लोकांना कळत होत. जज म्हणला, तमाम सबूतों और गवाहों को मद्देनजर रखते हुए अदालत इस नतीजे पर पहुंची है कि ये राजहंसिनी कौवे की पत्नी थी, है और रहेगी.
कावळ्याची ती राजहंसिनी पत्नी होती, आहे आणि भविष्यात बी कावळ्याचीच राहणार. हा या कोर्टाचा निकाल. टाळ्या वाजल्या, घोषणा झाली आणि सज्जन हो, आता निकाल लागल्यावर टाळ्या वाजणारी बी असेच होते, पैसे देऊन आणलेले. वाजवा म्हणले की वाजल्या टाळ्या त्यांनी, आणि त्यांना कुठं लक्षात आहे निकाल चुकीच्या बाजून लागलाय. आणि मग काय महाराज, निकाल लागला कावळ्याच्या बाजूने, कावळ्याच्या बाजूने निकाल लागला. कावळा उठला वजनात, कावळ्यानं राजहंसाच्या पत्नीच्या खांद्यावर आपला हात टाकला आणि खांद्यावर हात टाकून कावळा त्या राजहंसिनीला घेऊन निघाला. कोर्टाच्या बाहेर गेला, कोर्टाच्या बाहेर आला. लक्ष देऊ नाही का बरं का, फार गोड आहे. कोर्टाच्या बाहेर आला आणि राजहंसिनीच्या खांद्यावर हात टाकून कावळा उभा राहिला. राजहंस बिचारा आपलं कपाळाला हात लावून तिथं पायरीवर बसलेला आहे. तेवढ्यात जज साहेब कोर्टातून बाहेर आले. बाहेर आल्याबरोबर कावळ्याला म्हणू लागले, कावळे साहेब, ठरल्याप्रमाणे मी तुमचं काम केलंय, तुमच्या बाजूनं निकाल मी दिलाय, माझं काम पूर्ण झालं. आता तुम्ही मला जे दिलेलं वचन आहे ते वचन पूर्ण करा. तुम्ही म्हणाला होता तुमचे मायबाप, मी तुमच्या मायबापाचं दर्शन मी तुम्हाला करवितो म्हणून. चला आता माझ्या मायबापाचं दर्शन मला घडवून द्या. कावळा म्हणला, साहेब मी तरी कुठं नाही म्हणतोय, मी बी वचनाचा पक्का आहे. तुम्ही जसं वचनाचे पक्के तसा मी बी वचनाचा पक्का आहे, मी नाही म्हणत नाही. चला जज साहेब या माझ्या माग माग, मी तुमच्या मायबापाचं दर्शन घडवितो तुम्हाला. कावळा पुढं जज माग, कावळा पुढं जज माग. कोर्टाच्या पाठीमागच्या बाजूला कावळ्यानं जजला नेलं आणि कोर्टाच्या पाठीमागच्या बाजूला भला मोठा एक नाला वाहत होता. नाला, त्या नाल्याच्या काठावर आणून उभं केलं जजला कावळ्याने. कावळा म्हणू लागला, जज साहेब इकडे या, इकडे या. हे बघा, हे मोठा किडा जे वळवळ करतो ना, मोठा किडा, ह्यो तुमचा बाप आहे. आणि त्या किड्याच्या बाजूला जी वळवळ करते ना आळी, ती तुमची आई आहे म्हणे. जज संतापला. जज म्हणला, मूर्खा मला मूर्ख बनवतो का? अरे माझे मायबाप, तू तर म्हणला होता स्वर्गाला गेले, स्वर्गाला, तू मला स्वर्गाला घेऊन जाणार होतात मायबापाचं दर्शन घ्यायला, आणि तू मला इथं सांगतोस या नालेमध्ये, गटारामध्ये. कावळ्याने हात जोडले आणि सांगितलं, माफ करा जज साहेब, अहो तुम्ही कोण आहात? तुम्ही न्याय देवता आहात. आणि न्याय देवतेने जर असा चुकीचा निकाल दिला तर न्याय देवतेचे मायबाप स्वर्गात जात नसतात, त्यांची जागा नरकातच असते, नरकातच. आज तुमचे मायबाप नरकाला गेलेत, उद्या तुम्हाला बी नरकातच जावं लागणार आहे.
कथा संपली. उदाहरण कळालं कशामुळे? हे न्याय देणारा माणूस निष्पक्ष असावा.